काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. हा तुकारामांच्या स्वतःच्या अनुभवाचा उत्तम अभंग आहे. तो केशवरावांच्या वाचनात आला आणि त्यांनी महाराजांना काय सांगितलं? महाराज, आपुले मरण पाहिले म्या डोळा या अनुभवातून आपण गेलेले आहात, तर तो अनुभव काय आहे आम्हाला जरा विशद करून सांगा. किती छान प्रश्न होता हा. त्या प्रश्नाचं उत्तर महाराज देतात ते असं, हा अगदी सलगीचा प्रश्न होता. आपण सलगीने नाही का म्हणत? सांगा की हो आम्हाला. तसा आपले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. महाराज उत्तर देतात, केशवराव, जी गोष्ट अनुभवायची आहे तिचं मला शब्दात वर्णन कसं करता येईल? आता साखर गोड लागते, किती सांगणार? ती तोंडात ठेवली की सगळं कळतं. प्रत्येक रक्तवाहिनी कशी काम करते आहे ते दिसते. तसेच अन्नपचन कसे होत आहे व त्याचे रूपांतर रक्तात कसे होत आहे ते दिसते. मेंदू कसा काम करतो व देहाच्या सर्व क्रियांवर त्याची कशी काय सत्ता चालते हे कळतं. आपलं कसं होतं? जरा जरी छाती दाटली ना की वाटतं न्यूमोनिया आहे का? म्हणजेच साधंच असतं, पण भीती काय? तर न्यूमोनिया तर नाही ना? पोट दुखलं बऱ्याच वेळा, 5-6 वेळा दुखलं की वाटतं कॅन्सर तर नाही ना? म्हणजे खऱ्या रोगापेक्षा त्याची भीतीच भंडावत असते, कारण आपल्याला काही कळत नसतं म्हणून. तर जी गोष्ट अनुभवायची असते तिथे भीती अजिबात नसते, कारण शरीरात वात, पित्त, कफात बिघाड झाल्यास तो नक्की काय आहे ते कळतं.
प्रारब्धानुसार देहाला भोग काय येणार, तो कधी येणार व कधी जाणार किंवा जाणार नाही हे स्पष्ट कळते. मी देहापासूनच वेगळा आहे हा पूर्ण बोध असल्याने देह हा आपल्या प्रारब्ध गतीने जाणार, त्यामुळे देहभोगाची अथवा देहपतनाची भीती अजिबात वाटत नाही. तुमच्याच शब्दात तुम्हाला थोडंसं सांगतो. आपलीच टेप आपल्या कानांनी ऐकावी म्हणजे जसे वाटते तसे भगवंत आपल्या मुखातून बोलतो आहे याचा मनमुराद आनंद भोगण्यास मिळतो. द्वैत मावळते. आपणच सगळीकडे भरून आहोत हे अनुभवास येते. आपुले मरण पाहिले म्या डोळा तो झाला सोहळा अनुपम्य म्हणजे काय ते एवढं लांबलचक त्यांनी सांगितलं. नंतर महाराज वरचेवर म्हणत असत की बाहेरील जगाला जेवढं तुम्ही विसराल, दृश्य जगाला जेवढं तुम्ही विसरायला शिकाल तेवढी आत मनाला शांती येईल. केशवरावजींनी त्याच्यावर महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, दृश्य जगाला विसरायचं तर माणूस आत्मज्ञान झाल्याशिवाय विसरू शकत नाही, अवघड आहे. मग ही जी गोष्ट आपण म्हणता ते आत्मज्ञान झाल्यावरच मिळणार का? त्याच्या आधी हा अनुभव मिळणारच नाही का? महाराज काय म्हणाले, केशवराव असं नाही, हा तुमचा जो आत्मा आहे ना, तो जी चितशक्ती आहे ना त्याचाच अंश आहे आणि त्याच्याच सत्तेने सर्व चालतंय. तो गेला की संपलं. तेव्हा जी चितशक्ती आहे त्याचीच वस्ती अंशरूपाने तुमच्या आत असल्यामुळे हा जो अनुभव आहे तो सुद्धा तुम्हाला अगदी सूक्ष्म प्रमाणात घेता येतोच आहे. तुम्हाला अनुभव येतोय पण तुमचं लक्ष नाही. तसे केशवराव म्हणाले, महाराज कुठे अनुभव येतोय सांगा बरं. महाराज सांगतायत कसा अनुभव येतो ते. महाराज म्हणाले, आता बघा, तुम्हाला गाढ झोप लागते ना? गाढ झोप लागली की तुम्ही संबंध दृश्य जगाला विसरता, दृश्य जगाला विसरता, पत्नीला विसरता, मुलांना विसरता, बँक बॅलन्स विसरता, पार पार सगळं विसरलं जातं. जी काही तास दोन तास गाढ झोप लागते तेव्हा काही आठवत नाही, याचा प्रत्येकालाच अनुभव नाही का? हे आपल्याला जेव्हा खरी गाढ झोप लागते तेव्हा अगदी काही आठवत नाही, कळत नाही. आता हा एक अनुभव आहे. गाढ झोपेतून तुम्ही उठल्यावर मनाला अत्यंत बरं वाटतं, कारण तो अनुभव त्याच्या पाठीमागे आहे. आता काय आहे, गाढ झोप ही अज्ञानाची आहे जरा, ती काही तुमच्या हातची नाही. पण जर तुम्ही दृश्य जग विसरायला शिकलात आणि जर ती कला अवगत झाली तर मग काय प्रश्न आहे? मग मनाला शांतीच शांती येणार आणि संबंध दृश्य जगाला हुकमी विसरता येणं म्हणजे संत होणं.
असो. साधक हो, तुका म्हणे रामनामी कृतकृत्य झालो आम्ही, यातील कृतकृत्यता म्हणजे काय, असा प्रश्न परमपूज्य बाबांनी श्री महाराजांना विचारला. त्यावर महाराजांनी त्यांना काय उत्तर दिलं हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.